Tilaknagar Bal Vidya Mandir, Standard First, Subject English Balbharati, Unit four, Topic Bicycle, page number thirty nine forty. So student, today we are going to learn about the lesson number seven, bicycle म्हणजेच cycle. So let's start. Lesson number seven, bicycle म्हणजेच cycle. Listen, read aloud and enact. Listen म्हणजेच ऐका, रीड अलाउड म्हणजे मोठ्याने वाचा आणि इनॅक्ट म्हणजेच अभिनय करा. सर सगळ्यात आधी मी तुम्हाला हा धडा वाचून आणि समजावून सांगणार आहे, तुम्ही तो समजून घ्यायचा प्रयत्न करा. Raj is on the bicycle म्हणजेच राज हा सायकलवर आहे. Varad wants it म्हणजे वरदला ते हवं आहे. हा आहे राज आणि हा आहे वरद. इथे हा राज सायकलवर आहे आणि वरदला ते हवं आहे. Varad pushes Raj off and rides the bicycle म्हणजे वरद राजला ढकलतो आणि त्या सायकलवर स्वार होतो किंवा ती सायकल चालवतो. How do you think Raj feels म्हणजे तुम्ही कसे विचार करता की राजला कसे वाटते? How do you think Varad feels म्हणजे तुम्ही कसे विचार करता ते वरदला कसे वाटते? हे बघा, इथे चित्रात दिसत आहे की हा आहे राज आणि हा आहे वरद. Raj cries म्हणजे राज इथे रडताना दिसत आहे. He feels sad and angry म्हणजे तो दुःखी आहे आणि तो रागात आहे. What do you think will happen next म्हणजे तुम्ही काय विचार करता की पुढे काय झाले असेल? Raj grabs the bicycle back म्हणजे राज तो सायकल परत एकदा किंवा पुन्हा त्याची सायकल बळकावतो किंवा एकदम पकडतो. Raj and Varad shout. दोघं फाईट करायला लागतात, दोघं भांडतात, ओरडतात. शाउट म्हणजेच ओरडणे. Sushma madam comes over म्हणजे सुषमा मॅडम येतात. Raj, you look upset and Varad, you seem angry म्हणजे सुषमा सुषमा मॅडम तिथे येतात आणि त्या म्हणतात त्यांना की राज, तू अपसेट दिसत आहेस म्हणजेच तू नाराज दिसत आहेस आणि वरद, तू रागात दिसत आहेस. तेव्हा पुढे काय होतं? I want the bicycle, said Varad म्हणजेच वरद इथे म्हणत आहे की मला सायकल पाहिजे.
I was on the bicycle. You pushed me. Don't do that, said Raj. म्हणजेच राज इथे म्हणत आहे की I was on the bicycle म्हणजे मी सायकलवर होतो. You pushed me म्हणजे तू मला ढकललेस. Don't do that म्हणजेच ते करू नकोस असं राज त्याला म्हणत आहे. Raj and Varad both want the bicycle. म्हणजे राज आणि वरद दोघांनाही ती सायकल पाहिजे. What could they do? म्हणजेच ते काय करतील? Varad can have the bicycle when I have finished my turn. I'll ride three times, said Raj. Then it's your turn. म्हणजेच इथे राज त्याला म्हणत आहे की वरदला सायकल मिळेल, पण जेव्हा मी तीन राऊंड्स चालवून येईल त्याच्यानंतर माझ्या तीन तिन्ही राऊंड संपल्यानंतर वरदला सायकल मिळेल असं राज त्याला म्हणत आहे. त्याच्यानंतर वरदची टर्न येईल, म्हणजेच त्याची बारी येईल असं तो सांगत आहे. त्यानंतर वरद त्याला म्हणत आहे, ओके I count, म्हणजे ठीक आहे मी मोजतो किंवा मी मोजेन. They have worked it out म्हणजेच त्यांनी जी काही आयडिया केली होती ती कामयाब झाली. Raj is having a turn on the bicycle म्हणजेच राज सायकलवरती एक चक्कर घेत आहे. Now it's Varad's turn म्हणजे आता वरदची टर्न आहे, म्हणजे त्याची आता बारी आहे. They have both had a turn म्हणजेच त्या दोघांनीही एक एक करून त्या सायकलवरती चक्कर घेतली. How is Raj feeling now? How is Varad feeling now? म्हणजे राजला आता कसे वाटते आणि वरद वरदला आता कसे वाटते? इथे दोघंही आता खुश दिसत आहेत या चित्रामध्ये, कारण त्या दोघांनाही सायकल चालवता आली. तर या गोष्टीमधून आपण काय शिकलो? जेव्हा सुरुवातीला दोघं राज आणि वरद भांडत होते सायकलसाठी, तेव्हा ते दोघंही काय होते? दोघं पण नाराज होते, सॅड होते, रागात होते आणि तसं करून त्यांचं काही सोल्युशन निघालं नाही. जेव्हा त्यांनी एकमेकांशी बोलले, त्यांनी शेअर केलं, त्याच्यानंतर त्यांचं सॉल्युशन निघालं आणि ही त्यांची आयडिया वर्कआउट झाली.